अ, नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे. तर नुकताच जागतिक पर्यावरण दिन आपण सर्वांनी साजरा केला. तर हा जागतिक पर्यावरण दिन प्रत्येक ठिकाणी साजरा केला गेला, पण या जागतिक पर्यावरण दिनाचा साजरा करत असताना फक्त आपण काय करत असतो तर फक्त वृक्ष त्या दिवशी लागवड वृक्ष लावत असतो आणि त्या भोवताली सेल्फी घेत असतो आणि अपलोड करत असतो. तर हा जागतिक पर्यावरण दिन नुसता फोटो सेल्फीसाठी वापर न करता त्याचा आपण खरोखर दैनंदिन जीवनामध्ये जे लावलेले वृक्ष आहेत ते वाढलेत की नाही याकडे सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचे आहे. तर आज आपण आलेला आहेत अ, येरमाळा या ठिकाणी विद्या विद्यानिकेतन प्राथमिक माध्यम माध्यमिक विद्यालय या ठिकाणी. तर आज आपल्या सोबत आहेत वृक्षमित्र सुधाकर देशमुख, यांच्याकडून आपण अ, जाणून घेऊया अधिक माहिती. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आ- आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम तुमचे अ, आभार व्यक्त करतो. तर आज आप- जागतिक पर्यावरण दिन साजरा होत असताना आपण पाहतच असतो की सर्वजण फक्त अ, दाखवण्यापुरता हे अ, जो पर्यावरण दिन साजरा केला जातो, तर आपण अ, या बाबतीत काय काय सांगाल?
खरं तर पर्यावरण दिन साजरा करणं ही चांगली गोष्ट आहे की त्यानिमित्तानं जसा वेगळा सण असतो, वेगळा उत्सव असतो, तसं एक निसर्गाच्या प्रती आपलं ऋण व्यक्त करण्याचे आणि त्याच्यातून ऋणमुक्त होण्याचा आता पावसाळा सुरू होतो आणि पावसाळ्यापूर्वीच हा म्हणजे जागतिक पर्यावरण दिन संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. पण याच्या पाठीमागचा उद्देश लोकांनी समजून घेतला पाहिजे, कारण only one selfie not helpy हा प्रोग्राम सध्या चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यातली त्यात मराठवाड्यामध्ये, आपल्या मराठवाड्यामध्ये तर आता ज्या आपण मराठवाड्यामध्ये धाराशिवमध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आपण, खरं तर इकडं म्हणजे अगदी चार ते पाच टक्के जंगल शिल्लक राहिलेलं आहे. इथल्या प्रत्येक नागरिकांना इतकं जागृत राहिलं पाहिजे की माझ्याकडे सगळं आहे, माझ्याकडे घर आहे, माझ्याकडे गाड्या आहेत, सगळ्या गोष्टी येतात, परंतु झाडाचं प्रमाण जर नगण्य असेल, हा दंडकारण्याचा भाग आहे आणि हा दंडकारण्याच्या भागामध्ये जर आपल्याला इथं आता झाडे लावा म्हणून ही चळवळ राबवावी लागत असेल तर मला वाटतं आपलं कुठेतरी चुकलेलं आहे आणि ह्याच्यावर आता आपल्याला विचार करण्याची नाही तर कृती करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला वाटतं की प्रत्येकानं एक रोपच एकच लावायचं, दरवर्षी एक लावून ते जगवायचं, तरच या दिवसाचं सार्थक होईल असं मला वाटतं. म्हणजे
अ, सर, आपला अल्प परिचय थोडक्यात करून द्यावा.
मी सुधाकर गुणवंतराव देशमुख, तसं मला वृक्षमित्र म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं, कारण प्रत्येकाचं एक वेगळं नाव असतं, म्हणजे कारण माझं जगणं आणि मरणं फक्त झाडासाठी. कारण झाड काय देत नाही, झाड माणसाचं आयुष्य आहे, झाड माणसाचं भविष्य आहे, झाड माणसासाठी त्याग करतं, झाड माणसासाठी बाग फुलवतं. झाडानं काय दिलं नाही, परंतु या झाडाला संपवण्याचं काम आता माणसं करायला लागले.
की झाडाविषयी आजही फक्त कार्यक्रम व्हायला लागले, ते जागृती नाही. आणि मला वाटतं की आपण झाडातला आणि रोपातला फरक प्रथम समजून घेतला पाहिजे. कारण वृक्ष लागवड हा शब्दच मुळात चुकीचा आहे. वृक्ष रोप लागवड असा शब्द वापरला पाहिजे. कारण वृक्ष रो वृक्षाचं रोप कुठं लावावं, त्याची जागा निवडली पाहिजे, त्या मातीची म्हणजे आपण त्याचे म्हणजे माती परीक्षण केलं पाहिजे, ते कुठली जमीन आहे, तिथलं कोणतं रोप लावलं पाहिजे, ते कुठं लावलं पाहिजे, वड कुठं लावावा, पिंपळ कुठं लावावा, आंबा कुठं लावावा, चिंच कुठं लावावी, शिवचे कुठं लावावे. आणि म्हणून मला वाटतं आता लोक हे म्हणायला लागले, आता नवीन एक फॅड आलं लोक डोक्यामध्ये लोकांच्या की बाबा रेन ट्री नको, आता ही ज्या याच्या खाली आपण झाडाखाली ह्याला कोणी शंकासुराचं झाड म्हणतंय ह्याला, तर आपण ह्याला कसं आहे आपल्या ग्रामीण भागाला गुलमोहर आहे, गुलमोहर असं म्हणतात की म्हणजे कसं प्रत्येकाला माणसाला सावली देतं, गोरगरिबाच्या लग्नामध्ये याचा फुलाचा वापर करायचा. पण आता ही पर्यावरण प्रेमी असं म्हणाले की हे झाड तोडून टाका, सप्तपर्णीचं झाड नको, आता लावलेत ना, हे गुलमोहरचं नको, रेन ट्री नको, फॉक्सटेल नको, फायकस नको, मग लावायचं काय? तर मला वाटतं हे आहेत ही झाडं जिवंत राहू द्या, ते आपल्याकडे पाहुणे आलेले, ते आपल्याकडे रमलेले, त्याचं मन लागलेलं आहे, त्याने आपल्याला खूप कशी मदत केलेली. पण आता नवीन लावू आपण, वड लावू, पिंपळ लावू, बोर लावू, चिंच लावू, आंबा लावू, बकुळ लावू, ह्या वेगवेगळ्या प्रजातीचे झाडं लावू. आणि मला वाटतं हे नुसतं लावू नाही तर जगवलं पाहिजे. लावणाऱ्याची संख्या खूप झाली आहे आणि कृतीविना वाचाळता व्यर्थ आहे. भाषणावाले तर आमच्यासारखे खूप झालेत. मला वाटतंय की प्रत्येकानं रोप घेऊन जावं, एक लावावं. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मी की ज्यांना ज्यांना या क्षेत्रात काम करावं असं वाटतंय त्याची प्रत्येकाची एक छोटीशी रोपवाटिका पाहिजे. कारण मार्केटमध्ये प्रत्येकाला वाटायला लागलं की आता मी झाड लावलं पाहिजे, पण त्या रेट बघितला झाडांचा की आंब्याचा रेट पाचशे रुपये, बकुळाचा रो रेट तीनशे रुपये, ही खिशाकडचा खिशाचा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेस लोक मग बाजूला सरकतात. आणि म्हणून स्वतःची रोपवाटिका पाहिजे. स्वतःच्या रोपवाटिकेमध्ये रोप एकदा तयार झाले की मला वाटतंय त्याच्यामध्ये आपण वेळ दिलेला आहे, त्याला जीव लावलेला आहे, ते आपल्या समोर लेकराप्रमाणे वाढलेलं आहे, ते झाड जाणार नाही असं मला वाटतं. म्हणून आपली स्वतःची रोपवाटिका असावी.
सर, हा जो अभिनव उपक्रम तुम्ही राबवत असता खरंच खूपच अभिमानास्पद आहे. पण हा उपक्रम तुम्हाला कसं सुचलं की आपण हे करायला हवं?
खरं तर कसं आहे, ज्याला आई नाही त्याला काही नाही. कारण ज्याच्याकडे माईत्व आहे, ज्याच्याकडे दायित्व आहे, ज्याच्याकडे ममत्व आहे की आई वडिलांनी फक्त जन्म दिलेला असतो, परंतु आपण ज्यावेळेस जन्माला येतो इथला एकदा श्वास घेतला की शेवटचा श्वास बंद होऊस तर झाडं आपल्यासाठी देतात. आमची आई वारली माझी, इतक्या घरात श्रीमंत घराने जन्मलो मी. आणि मग मी जसं सांगितलं बघा, ज्याला आई नाही त्याला काही नाही. मग माझ्या गणागोताने नाकारलं, माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्यांना मला वाटायचं की काम करावं. मला ज्यावेळेस भूक लागायची, माझी आई जिवंत होती तेव्हा मला ते खाऊ घालायची ना. मला भूक लागली का मग मी कधी काय करायचं की पेरूच्या झाडाकडे कधी जायचं, कधी आंब्याच्या झाडाकडे जायचं. जेव्हा खूपच भूक लागायची, सीझन नसायचं, त्यावेळेस मी उमराच्या दोड्या, कधी कधी कवळे पानं खाऊन जगलो. आणि आईच्या स्मरणार्थ मी आतापर्यंत म्हणजे लहानपणापासून आतापर्यंत पंधरा ते सोळा लाख अंदाजे रोपं तयार करून ते महाराष्ट्रात भेट दिले आणि ते लागवड केली. कारण मला झाडामध्ये आई दिसते, मला झाडामध्ये परमेश्वर दिसतो. मी जसं आता दिंडी आहे माझी, जगद्गुरु संत तुकाराम महाराज वृक्ष दिंडी चालवतो. जगद्गुरु संत तुकाराम महाराज मी मोफत रोप वाटिका चालवतो. कारण त्यांनी एवढं दिलं आपल्याला, आपण उगं थोडं आहे, त्यांनी मनभर दिलं आपल्याला, फक्त कणभर द्यायचंय आणि एकानं एक रोप लावायचं असं मला वाटतं.
सर, खरंच खूप छान काम आहे तुमचं. तर तुम्ही येणाऱ्या पिढीसाठी काय तुम्ही सांगू इच्छिता आणि तुम्ही अजून पुढचा तुमचा प्लॅन कसा आहे, अजून तुम्ही काय काम करणार आहात या क्षेत्रामध्ये?
खरं तर मी आता लागवडीचा कार्यक्रम कमी केला आहे. आपल्यासारखी मंडळी खूप असं काम करायली महाराष्ट्रात. मी आता आईच्या भूमिकेत उभा राहणार आहे की जे चांगलं काम करायलेत महाराष्ट्रामध्ये त्यांच्या पाठीमागं असं भक्कम उभं राहायचं. कारण झाड आणि पाणी म्हणलं आता पाण्याच्या संदर्भात थोडी जागरूकता झालेली, कारण पंधरा दिवसाला वीस दिवसाला पाणी येले आणि ते काटकसरीनं वापर करायले. पण झाडाच्या संदर्भात आणखी मी फक्त म्हणजे लागवड केली पाहिजे, पण आज लावलेलं रोप आहे ते पुढच्या वर्षी जगले का नाही त्याच्याकडे कोणी बघायला जात नाही. झाडांचे वाढदिवस सुंदर झाले पाहिजे आणि प्रत्येकाच्या वाढदिवसात आहे, लग्नाचा आहे, आपली समजा कुठं पदनियुक्ती झालेली आहे, त्या नियुक्तीची एक आठवण म्हणून जर मला वाटतं एक रोप लावलं तर एक चांगल्या पद्धतीने मला नवीन पिढीला एकच सांगायचंय की एकच रोप लावा, आई वडिलांची आठवण म्हणून लावा, मित्राची आठवण म्हणून लावा, मैत्रीची आठवण म्हणून लावा, आपली ताई नांदायला गेली तर ताईची आठवण म्हणून लावा, आपला भाऊ कुठं सर्व्हिसला गेला त्याच्या नावानं लावा, आपल्या गणागोताच्या नावानं त्याला लावा आणि जगवा. मला वाटतंय झाडांना जगवलं तर आपण जगणार आहे, नाहीतर अंत जवळ आलेला आहे. मराठवाड्यामध्ये फक्त पाच टक्के जंगल आहे आणि महाराष्ट्रामध्ये बावीस टक्के जंगल शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला जगण्यासाठी तेहतीस टक्के जंगल लागते. आपल्याला तेहतीस टक्क्यावर जाण्यासाठी आपल्यासारख्या युवकांची खूप गरज आहे आणि आता युवक कामाला लागले, पण हे गरज आहे की वृक्षांची गणना झाली पाहिजे. हा कन्सेप्ट घेऊन आम्ही महाराष्ट्रभर फिरतो की झाडामधला आणि रोपातला फरक कळला नाही. की ही जी झाड आहे आपल्याकडं, ही रोप आहे, हे बदामाचं रोप आहे, ही जोपर्यंत म्हणजे सहा इंचाचं होत नाही तोपर्यंत ही झाडात रूपांतर होत नाही. आणि हे जी झाड आहे आता ही जवळपास अठरा इंचाचा ह्याचा बुंदा आहे. ह्याची गणना गावातल्या झाडांची गणना पीटीआर ला करावी, शहरातल्या झाडाची गणना पीटीआर ला करावी आणि शेतातल्या झाडांची गणना सात बाराला घेऊन शेतकऱ्याला कार्बन क्रेडिट द्यावं. कारण शेतकरी एक फांदी सुद्धा तोडत नाही, पण शेतकरी सध्या अडचणीत आहे. म्हणून फळाचे पण शेतकरी झाडं तोडायला आहे, झाडं बी जगल आणि शेतकरी बी जगल असं आपल्याला सर्वांना वाटत असेल. आणि जो निर्माता आहे, जो अन्नदाता आहे, तो अन्नदाता आत्महत्या करायला लागलाय. त्याच्या आत्महत्या रोखायच्या असतील, त्याचा आत्मसन्मान वाढवायचा असेल, त्याच्या पालन पाल्यानं आनंदानं जगावं असं वाटत असेल तर मला वाटतं शेतातल्या झाडांची गणना करून शासनानं त्याला म्हणजे कार्बन क्रेडिट द्यावं. आणि दुसरी गोष्ट आहे की सर्वांना मला आव्हान करायचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून की सरकारवर कुठलीही अवलंबून राहू नका, की आपल्याला जगायचंय. कोरोनाच्या काळामध्ये सरकारनं खूप सहकार्य केलं, चांगलं काम केलं शासनानं, परंतु ऑक्सिजन आपल्याला कमी पडला, तर ते आता ऑक्सिजन भविष्यात कमी पडू नये म्हणून प्रत्येकानं ऑक्सिजन पार्क तयार करावे आणि आपल्या पाल्यासाठी, पुढच्या पिढीसाठी आपण बँक बॅलन्स करतो तसं ऑक्सिजन बॅलन्स करावं, रोपं लावावे, झाडं जगवावे असं मला वाटतंय. आणि हे जर कसं आहे, वृक्ष जगले तर सृष्टी जगणार आहे, नाहीतर अंत जवळ आलेला आहे. आपण आयुष्याचा नाही तर पुढच्या भविष्याचा विचार करावा असं मला वाटतं. म्हणजे
अ, खूप छान सर, तुम्ही तुमचं वृक्षप्रेम आहे ते तुमची जी तळमळ आहे ते तुमच्या प्रत्येक शब्दात दिसून येत आहे. आणि आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तर सर्वांना आवाहनच करतो की ज्याप्रमाणे आपण फक्त पाच जून पुरता जागतिक पर्यावरण दिन म्हणून फक्त त्या दिवसापुरता साजरा न करता तर आपण हा नेहमीच प्रत्येकाने आपापल्या प्रत्येकाने आपापल्या घरात जेवढे व्यक्ती असतील किंवा आपल्या नातेवाईकासाठी जसं सरांनी आवाहन केलं की प्रत्येकाने वृक्ष लावा, फक्त ते वृक्ष लावूच नका तर ते जगवा आणि ते वाढवण्यासाठी प्रयत्न करा. आणि
खरं तर गाणं हे माझ्या आयुष्यातलं सोनं आहे आणि ते खणखणणारं नाणं आहे. कारण झाडांचे गाणे, पाण्यांचे गाणे, जसं लोकांना प्रेमाचे गाणे आवडतात तसे आता लोकांना झाडाचे पण गाणे आवडतात. म्हणून माझे सगळ्यात आवडतं गीत आहे, काळ्या आईला हिरव्या शालून सुंदर नटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे. प्रत्येक पाण्याचा थेंबाचं नियोजन केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी दोन वळी. काळ्या आईला हिरव्या शालून, काळ्या आईला हिरव्या शालून लई सुंदर नटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे. एक एक लावून झाड, एक एक लावून झाड, वृक्षात करूया वाढ, एक एक लावून झाड, वृक्षात करूया वाढ. सारे मिळून एकजुटीन, सारे मिळून एकजुटीन प्रदूषणाला हटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे. काळ्या आईला हिरव्या शालून, काळ्या आईला हिरव्या शालून लई सुंदर नटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे, पाणी पावसाचे इथंच आटवायचे.
चालू. महाराष्ट्रातील चांगल्या घडामोडी आणि चांगल्या असे सुंदर असे परिचय आणि मुलाखतींसाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.